एकमेका सहाय्य करू
हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण जोगळेकर कुलवृत्तांत समितीचे पुढील कार्य करणार आहोत.
जोगळेकर कुटुंबियाची बरीच माहिती आपल्याकडे संकलित आहे.
तरीही अजूनपर्यंत सर्व जोगळेकरांची यादी आपल्या संग्रही नाही.
त्यासाठी जोगळेकर आडनावाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे.
तसेच सर्वांची सविस्तर माहिती, अर्थात नोकरी, व्यवसाय, विशेष प्रावीण्य, काही नवीन योजना कार्यान्वित असतील तर त्याचा पूर्ण तपशील आपल्याकडे नाही.
त्यामुळे ही सर्व माहिती एकत्र करून त्याचा उपयोग म्हणजेच एका जोगळेकर व्यक्तीचा दुसऱ्या गरजू जोगळेकरांना उपयोग व्हावा या प्रामाणिक हेतूने आपण ही योजना सुरू करीत आहोत.
आर्थिक मदत.
सर्व समाजातील लोकांचा आर्थिक स्तर एकसारखा नसतो. अर्थात या स्थितीत नशिबाने आर्थिक स्तर बदलत जातो.
माणसाची परिस्थिती आयुष्यभर एकसारखी नसते. कधीतरी कोणाची तरी मदत अपेक्षित असते. त्यामुळे ज्या जोगळेकर कुटुंबातील व्यक्तीला म्हणजेच कुलवृत्तांताच्या सभासदाला जर काही प्रमाणात आर्थिक सहाय्य, मदत हवी असल्यास ती सभासद व्यक्ती या माध्यमातून आपली इच्छा नोंद करू शकते.
तसेच काही सभासद आर्थिकदृष्ट्या सधन असतील आणि आपल्या वरील गरजूला मदत करण्याची तयारी दाखवत असतील तर त्यांचा दोघांनाही उपयोग होईल.
म्हणजे एकाच उपनाम कुलातील व्यक्तीची मदत घेतल्यामुळे सावकारीपणाचे ओझे वाटणार नाही. कालांतराने त्या व्यक्तीची गरज भागून त्याचे कार्य पुढे चालू राहते.
आजची परिस्थिती उद्या नक्कीच बदलते.
त्यानुसार आजची गरजू व्यक्ती त्याला वेळेवर मिळालेल्या मदतीची जाणीव ठेवून भविष्यात अशाच एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करेल
आणि त्याचे आयुष्य उजळून येईल.
आणि ज्योत से ज्योत जगाते चलो हे ब्रीद साध्य होईल
व एकमेकांना सहाय्य करायची वृत्ती सगळ्यांमध्येच रुजू होईल.
आणि हे सर्व डिजिटल प्रणालीवर असल्यामुळे काम लवकरात लवकर होऊन
त्याची योग्य ती नोंद राहील
आणि आजचे बहुमोल कार्य उद्यासाठी इतिहास घडवेल. शैक्षणिक क्षेत्रात योगदान. जोगळेकर कुटुंबियातील कितीतरी सभासद उच्च शिक्षित आहेत,
मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहेत. फक्त देशात नव्हे तर परदेशात देखील उच्च पदस्थ म्हणून काम करत आहेत.
या सभासदांच्या अनुभवाचा फायदा नवीन होतकरू युवा पिढीला करून देता येईल.
एका ठराविक टप्प्यावर एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासाची कोणती दिशा निवडावी हा संभ्रम असतो. अशा वेळेस आपल्याकडील ज्ञानसंपन्न लोकांपर्यंत पोहोचवायला हा डिजिटल प्लॅटफॉर्म नक्कीच उपयोगी पडेल.
अर्थात या दोन्ही व्यक्ती जोगळेकर कुलवृत्तांत समितीचे सभासद असणे गरजेचे आहे.
व्यवसाय मार्गदर्शन.
नोकरी करावी का व्यवसाय हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विचार असतो. या दोन्ही गोष्टींसाठी अनुभवी लोकांचे वेळेवर मार्गदर्शन मिळणं फार गरजेचं आहे.
आपल्या सभासदांमध्ये नोकरी करणारे, मोठमोठ्या पदांवर काम करणारे बरेच जण आहेत.
ते सर्वजण आपल्याला योग्य दिशा दाखवतील. त्यानंतर तुम्ही नोकरी की व्यवसाय करायचा याचा निर्णय घेऊ शकता. जर नोकरी करायची असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल.
व्यवसायासाठी मार्गदर्शन.
मराठी लोकांमध्ये असं एक म्हणायची पद्धत आहे, अमुक व्यक्ती नोकरी न करता व्यवसायात पडली.
म्हणजे अमुक व्यक्तीने व्यवसाय सुरू केला असे म्हटले जात नाही, कारण बऱ्याच जणांची व्यवसाय करायची, करून बघायची मानसिकताच नसते.
त्यामुळे एखादी व्यक्ती व्यवसाय करू इच्छित असेल तर त्याला मागे ओढणारी लोकं जास्त असतात.
खरं तर अशा परिस्थितीत भरभक्कम पाठिंबा देणारे,
तू लढ असं म्हणणारे लोक कमी असतात.
आपल्या सभासदांपैकी अनेक जण व्यावसायिक आहेत, ताटमानेने उभे आहेत आणि नवीन उद्योजकांना मार्गदर्शन करण्यास तयार आहेत.
याची माहिती आपणास एकमेका सहाय्य करू या सदरातून उपलब्ध असेल. नवीन होतकरू उद्योजकांना त्याचा फायदा होईल.
आरोग्यविषयी समस्यांवर उपचार आणि मार्गदर्शन.
खरं म्हटलं तर देव करो आणि सर्व सभासद आरोग्यदायी असू देत अशी श्री व्याडेश्वराचरणी आणि श्री योगेश्वरी चरणी प्रार्थना.
तरीसुद्धा दैनंदिन जीवनात तब्येतीच्या तक्रारी सुरूच असतात.
प्रत्येकजण योग्य त्या जीवनशैलीचा अवलंब करून आनंदाने जगत असतो.
पण कधीतरी एखाद्या दुर्धर रोगाचा प्रादुर्भाव होतो
आणि अचानक आर्थिक विवंचना भासू लागते.
योग्य तो आरोग्यविषयक सल्ला मिळत नाही
आणि मग असहाय्य वाटू लागतं
आणि नैराश्य येतं.
या क्षणी जोगळेकर कुलवृत्तांतामधील एकमेका सहाय्य करू या सदराचा उपयोग होईल.
जोगळेकरांना जोगळेकरांकडूनच योग्य क्षणी मार्गदर्शन केले जाईल,
मदत केली जाईल.
अशा पद्धतीने आपल्या संकेतस्थळावर वरील कामकाज आपण सुरू करीत आहोत.
या कार्यामध्ये देखील सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद.